निकाल ऐका. आजच्या या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सात नल्ली गाडी बाळूमामा प्रसन्न आर्या विशाल शेठ मायणी या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक सात वरती बाळूमामा प्रसन्न आर्या विशाल शेठ माणी यांच्या नावावरती नशिबात सुंदर अशी गाडी पाहिली. उजला पाहिला शिवराज इंगळे भाऊ कराड निर्ले यांचा या ठिकाणी लखन पाहिला आणि त्याच्या जोडीला छत्रपती संभाजीनगर विशाल शेठ मायणी सागर शेठ लेंगरेकर यांचा या ठिकाणी पिस्तूल पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली लखन आणि पिस्तूलची गाडी ती आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले.
श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं हे माऊलीकरांचं भव्य दिव्य मैदान आणि आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक चार नवली गाडी पलवान विराज यादव कडेपूर या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक चार वरती पलवान विराज यादव कडेपूर, राहुल दादा पडतरे कडेपूर आणि सुधीर दादा पडतरे कडेपूर यांचा या ठिकाणी घरचा साज पाहिला. उजवीला या ठिकाणी सर्जा पाहिला आणि डावीला चंद्या पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली सर्जा आणि चंद्याची गाडी. सुंदर अशी गाडी आणि अक्षरावर बनवणी करणे ती आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले.
श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं हे माऊलीकरांचं मैदान आजच्या या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तीन नवी गाडी सागर सेठ सावंत डोराळे या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक तीन वरती सागर शेठ सावंत डोराळे डोराळेकरांचा या ठिकाणी मारी पाहिला आणि त्याच्या जोडीला सर्जा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली मारी आणि सर्जाची गाडी ती आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले.
श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केले माऊलीकरांचं भव्य दिव्य मैदान आणि आजच्या या मैदानातील चौथ्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक पाच नवी गाडी अर्जुनाबा देवकर देवकरवाडी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक पाच वरती अर्जुनाबा देवकर देवकरवाडी यांच्या या ठिकाणी नामा नावावरती नसीब आजमावलं. सुंदर गाडी पाहिली उजव्या पाहिला कुमार रणवीर राहुलबाई पाटील आडवली कल्याण समीर भैया गिरवीकर आणि तेजा पॅच क्लब गिरवी गिरवीकरांचा या ठिकाणी तेजा पाहिला आणि त्याच्या जोडीला राजेश्वर जुगदर कलेढोण कलेढोणकरांचा लक्ष्मण राव पाहिला. सुंदर गाडी पाहिली तेजा आणि लक्ष्मण रावची गाडी. सुंदर अशी गाडी आणि विशाल ओलेवाडीकरांनी ती आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं हे माऊलीकरांचं मैदान आजच्या या मैदानातील तीन नंबरचे मानकरी तास क्रमांक सहा नवी गाडी सेवागिरी प्रसन्न प्रेम दत्तात्रय रसाळ शेनवडी या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक सहा वरती सेवागिरी प्रसन्न प्रेम दत्तात्रय असा शेनवडी शेनवडीकरांचा या ठिकाणी प्रेम दत्तात्रय असा शेनवडी आणि मिसकॉल पॅच क्लब शेनवडी पुसेगावकरांचा गरुडा पाहिला आणि त्याच्या जोडीला रणजित फौजी वाजरकर वाजरकरांचं बवाल पळालं. सुंदर गाडी पाहिली गरुड आणि बवालची गाडी. सुंदर अशी गाडी आणि गाडी आणली सुरत ड्रायव्हर भेंडावडीकरांनी त्या आजच्या मैदानातील दोन तीन नंबरचे मानकरी ठरले.
श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं हे माऊलीकरांचं दुसऱ्या वर्षातलं दुसरं मैदान. आजच्या या मैदानातील दोन नंबरचा मानकरी तास क्रमांक एक वर लावलेली गाडी मोर्या प्रसन्न प्रियांश अनिकेत कांचन उर्ली कांचन पुणे या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली मोर्या प्रसन्न श्रीयाश अनिकेत कांचन सागर नाना कुळे तांदळवाडी यांचा या ठिकाणी व्हाईट गोल्ड पक्ष पाहिला आणि त्यांच्या जोडला गणेश जगताप पंधरे पंधरेकरांचा रायबा पाहिला. सुंदर गाडी पाहिली पक्ष आणि रायबाची गाडी. सुंदर अशी गाडी आणली संतुलावर मोरगावकरांनी, ती आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं हे माऊलीकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान, दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी रोख रक्कम पंच्याहत्तर हजार रुपयाचा मानकरी तास क्रमांक दोन नवी गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न मोहित धुमाळ सुसगाव पार्वजलस खेड शिवापूर प्रकाश बनगर माऊली या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजला पाहिला नागसाहेब प्रसन्न मोहित कुमार सुसगाव अर्णव साळुंके सुसगाव आणि सचिन शेलगरत वरचेवले यांचा या ठिकाणी लाखो दिलाची धडकन बकासूर पाहिला आणि त्याच्या पार्वती जलस खेड शिवापूर सरकार ग्रुप नेवरी आणि प्रकाश बनगर माऊलीकर याचा नाईन वन सिक्स वजीर पाहिला. सुंदर गाडी पाहिली बकासूर आणि वजीरची गाडी. सुंदर गाडी आणि बबलू चाचाला त्या आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले.